शरद पवार यांच्याकडून अजमेरच्या दर्ग्यावर चादर. अजमेर येथील ख्वाजा मोईनुद्दीन चिश्ती यांच्या ८१३व्या उर्सनिमित्त चादर पाठवण्याची प्रक्रिया सुरू आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी मंगळवारी ख्वाजा गरीब नवाज यांच्या दर्ग्यावर चादर पाठवली. राष्ट्रवादीच्या अल्पसंख्याक विंगचे अध्यक्ष सिराज मेहंदी आणि महाराष्ट्र राज्य सरचिटणीस सय्यद अली अश्रफ उर्फ भाईसाहेब म्हणाले, जगातील लोक तुम्हाला या चादरचे महत्त्व सांगू शकतात. अजमेर शरीफचा दर्गा हा एकमेव आहे. अशा ठिकाणी जगभरातून लोक येतात. hindu मुस्लिमांशिवाय शीख आणि ख्रिश्चन समाजाचे लोकही येतात. अजमेर शरीफला चादर पाठवण्यापूर्वी पक्ष कार्यालयात नमाज पठण करण्यात आले. यावर मेहंदी म्हणाले, देशात शांतता नांदावी यासाठी शरद पवारांनी पत्रक पाठवले आहे. दरम्यान आम्ही शरद पवार यांच्या प्रकृतीसाठी प्रार्थना केली. आता देशाच्या प्रगतीसाठी प्रार्थना करण्यात येणार आहे. संपूर्ण देशात शांतता आणि बंधुता नांदायला हवी आणि देशाची सामाजिक एकता कायम राहावी असे सांगितले. त्याच भावनेतून ख्वाजा मोईनुद्दीन चिश्ती यांच्या उर्स ए मुबारक निमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षातर्फे पक्षाचे अल्पसंख्याक विभागाचे राष्ट्रीय अध्यक्ष सिराज यांच्यामार्फत अजमेर शरीफ यांना चादर पाठवण्यात आली आहे. मेहदी आणि सय्यद अली अशरफ पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते ख्वाजा गरीब नवाज यांच्या दर्ग्याला भेट देतील आणि ही चादर अर्पण करतील. सत्तेवर असलेल्या लोकांना देश तोडून नष्ट करायचा आहे. ते सर्वत्र जमीन खोदत आहेत. त्यामुळेच आम्ही शरद पवार यांना अजमेर दर्ग्याला चादर पाठवून देशासाठी प्रार्थना करण्याची विनंती केली आहे. ते म्हणाले, भारतात गंगा जमुनी संस्कृती आहे. पत्रक सादर करून देशाच्या उन्नतीसाठी प्रार्थना करण्यात आली. यावेळी अल्पसंख्याक विभागाचे अध्यक्ष व सदस्य उपस्थित होते.
konknaसह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.